खेडोपाडी जी लोक येतात की आपलं कामधंदा बघून त्याला 10-5 हजार रुपये खर्च करतात, शेवटी कागदपत्र ही कचरा कुंडीमध्ये जातात आणि यांना न्याय मिळत नाही. आणि जी परत परत जी अर्ज समोरून जी होणार आहे ती पण होणार नाही, त्यांना पण अशी गुची होणार नाही. याची सर्वांनी दखल घ्यावी आणि यांना सर्व समाजाला याच्यातून न्याय मिळेल आणि सर्वांचा आर्थिक विकास होईल आणि देश आपला प्रगतिशील होईल, देश प्रगतिशील पथावर जाईल.
क्रांतिकारी मी Fight For Rights News चॅनलमध्ये मी मुख्य संपादक दयानंद सरोदे आपले स्वागत करतो. अण्णाभाऊ साठे आर्थिक विकास महामंडळाअंतर्गत थेट कर्जाच्या योजनेसंदर्भात लकी ड्रॉची सोडत कलेक्टर ऑफिस लातूर या ठिकाणी नुकतीच पार पडली आणि त्यामध्ये 75 लाभार्थी निवडले गेले आणि त्या लाभार्थी असेल परंतु निवडले गेले, परंतु त्या योजनेचे अनेक शेकडो अर्ज आलेले होते आणि त्या शेकडो अर्जपैकी फक्त 75 अर्जांना ते म्हणजे मंजुरी देण्यात आली. परंतु या योजनेसंदर्भात म्हणजे काय म्हणजे सुधारणा व्हायला पाहिजे आणि लाभार्थ्यापर्यंत जास्तीत जास्त कशा पद्धतीने आर्थिक अण्णाभाऊ साठे आर्थिक विकास महामंडळाच्या योजना पोहोचल्या पाहिजे, त्या संदर्भात जी लकी ड्रॉ निघाला होता त्या लकी ड्रॉच्या संदर्भात आणि त्या योजनेच्या संदर्भात ज्यांनी अर्ज केला होता ते असे म्हणजे अर्जदार या ठिकाणी आपलं म्हणजे Fight For Rights News चॅनलशी आपलं मत व्यक्त करणार आहेत. जय भीम.
जय भीम. मी शिंदे.
तुमचं काय म्हणणं काय आहे ते सांगा तुम्ही.
माझं म्हणणं एवढंच आहे की जे आपले जिल्हा व्यवस्थापक आहेत रमेश दरबस्तीवार यांनी राज्य शासनाला आणि कलेक्टर ऑफिस मॅडमला यांना पण सांगावे की जे आतापासून जे अर्ज आलेले आहेत आणि जे निघालेले अर्ज आहेत ते अर्ज त्यांना ज्यांना न्याय मिळाला नाही असे अर्ज पाळीपाळीने किंवा टप्प्याटप्प्याने त्यांना न्याय मिळेल आणि जेणेकरून जी नवीन अर्ज आहेत ती न घेता ही जी राहिलेले अर्ज आहेत हे टप्प्याटप्प्याने काढण्यात यावे, जेणेकरून सर्व समाजावर अन्याय होणार नाही आणि न्याय मिळेल सर्वांना.
हां हां हां
आणि जेणेकरून आता खेडोपाडी जी लोक येतात की आपलं कामधंदा बुडून एक त्याला 10-5 हजार रुपये खर्च करतात, ही शेवटी कागदपत्र ही कचरा कुंडीमध्ये जातात आणि याला न्याय मिळत नाही. आणि जी परत परत जी अर्ज समोरून जी होणार आहेत ती पण होणार नाहीत आणि त्यांना पण अशी गुची होणार नाही. ह्याची सर्वांनी दखल घ्यावी आणि यांना सर्व समाजाला याच्यातून न्याय मिळेल आणि सर्वांचा आर्थिक विकास होईल आणि देश आपला प्रगतिशील होईल, देश प्रगतिशील पथावर जाईल आणि शेवटच्या घटकापर्यंत शेवटच्या घटकाला न्याय मिळेल असं या संदर्भामध्ये मी सांगू शकतो.
तर नक्कीच या ठिकाणी शिंदे सरांनी आर्थिक विकास महामंडळ जे आहे अण्णाभाऊ साठे यांच्या नावानं त्या त्या महामंडळाचा जो उद्देश आहे, इथल्या सर्वसामान्य किंवा मातंग समाजाच्या लोकांचा विकास व्हावा, आर्थिक उन्नती व्हावी, त्यांच्यापर्यंत ही योजना नक्कीच म्हणजे योग्य पद्धतीने पोहोचवावी आणि जे लाभार्थी आहेत त्या लाभार्थ्यांची आर्थिक पिळवणूक थांबावी आणि त्यांचे जे अर्ज आहेत ते कचरा कुंडीत न जाता त्याचा सुद्धा विचार केला जावा, अशा पद्धतीची भूमिका या ठिकाणी सरांनी व्यक्त केली आहे. थांबतो या ठिकाणी. आमच्या आंबेडकरवादी पत्रकारिता आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.